नमस्कार मित्रांनो, कधी तुम्ही पाहिले का की मोबाईल चार्जर लावल्यानंतर Power LED चालू असते, पण ती काय असते तर पूर्ण ब्राईटनेस नसतो, ती काय असते थोडीशी dim असते. आज आपण पाहणार आहोत की Power LED dim का असते व तिचे रिअल लाईफ आपण एक्झाम्पल घेणार आहोत. समजा तुम्ही मोबाईल चार्जर सॉकेटला लावलेला आहे आणि चार्जरमध्ये जी Power LED ते dim दिसत आहे, तर याच्या मागचं कारण काय आहे मित्रांनो, तर घरात व्होल्टेज कमी आहे किंवा एक्सटेन्शन बोर्ड खूप लांब आहे. त्याच्यामुळे काय होतं तर व्होल्टेज ड्रॉप झाला तर LED काय होणार आहे, LED ला जो करंट मिळणार तो कमी मिळणार आहे. त्याच्यामुळे LED हा dim किंवा कमी प्रकाशित होणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय तर साधं उदाहरण द्यायचं झालं तर पाण्याचा नळ आहे जो थोडासा आपण काय केलाय चालू केलेला आहे आणि त्यातून काय होतं थोडंसं पाणी येते. तसंच जर करंट कमी मिळाला LED ला तर LED ही फुल्ली ब्राईटनेस देणार नाही. दुसरी गोष्ट काय आहे तर बॅटरीवर चालणारी जी खेळणी असतात किंवा उपकरणं असतात त्याच्यामध्ये काय असतं, बॅटरी जोपर्यंत नवीन असते तोपर्यंत ती उपकरणं व्यवस्थित चालतात, पण जसजसे बॅटरी जुनी होत जाते तसतसे ते उपकरणं किंवा त्याच्यात असणारे जे LEDs असतात ते ऑटोमॅटिकली काय होतात, dim होऊन जातात. याच्या मागचं कारण काय तर त्याच्यात जो असणारं व्होल्टेज बॅटरीचं आणि करंट हे दोन्ही काय झालेलं असतंय, कमी झालेलं असतंय. आता तिसरी गोष्ट, रेजिस्टर जर जास्त व्हॅल्यूचा असल्यामुळे काय होऊ शकतं, समजा LED ला जर 330 ओहमचा रेजिस्टर हवा होता पण काय झालेलं आहे चुकून 4.7 किलो ओहमचा लावला गेलाय, तर तिथं काय होणार आहे तर करंट खूप कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळे काय झालंय LED dim झालेला आहे किंवा त्याचा ब्राईटनेस खूप कमी झालेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय तर पाण्याच्या पाईपमध्ये खूप बारीक नळी लावली आणि ती पण काय होते पाणी कमी, त्याच्यामुळे काय होतंय पाणी कमी येते. सेम याच कंडिशनने इथे वर्किंग होताना आपल्याला पाहायला मिळणार. त्याच्यानंतर फिल्टर capacitor खराब असणे हे एक त्याच्या मागचं कारण असू शकते. कधी कधी LED काय असतो एकदम नॉर्मली लागलेला दिसतो किंवा हलताना आपण पाहिलेलं आहे बघा, कधी असं बंद चालू बंद चालू होताना सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता याच्या मागचं कारण काय तर पॉवर सप्लाय मधला जो capacitor असतो तो काय झालेला असतो तर खराब झालेला असतो. आणि काय असतं की DC जे व्होल्टेज आहे ते स्मूथ मिळत नसतं, त्यामुळे काय होतं तर LED ला जो करंट मिळत असतो तो सुद्धा स्मूथ मिळत नाही, त्याच्यामुळे तिथं आपल्याला तो लाईट हलताना दिसतो. आता LED थोडी खराब असण्यामागचं पण त्याच्या मागं कारण असू शकतं. कधी कधी LED जर उलटा जोडला तर काय होतं, जास्त करंट गेला तर LED जाग्यावरती डॅमेज होऊन जातो किंवा LED brightness देत नाही. यामागची कारण कशी शोधायची तर त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला तर मल्टीमीटरने LED वर व्होल्टेज मोजा, त्याच्यानंतर त्याच्या जवळ असणाऱ्या रेजिस्टरची व्हॅल्यू तपासा, पॉवर सप्लाय आणि लोड तपासा, आणि हेही नाही झालं तर LED बदलून पहा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. मित्रांनो, Power LED dim असण्यामागची ही प्रमुख कारण होती. LED ला जर योग्य व्होल्टेज आणि योग्य करंट मिळाला तर तो व्यवस्थित ब्राईटनेस देईल आणि व्यवस्थित वर्किंग करेल.